नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये contract base D Ed B Ed शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झाली असून याच पार्श्वभूमीवरती रयत शिक्षण संस्थेअंतर्गत दोन जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर लक्षात घ्या, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता प्राध्यापक म्हणजे सहाय्यक प्राध्यापक यासाठी विविध विषयानुसार ही जाहिरात निघालेली आहे. मुलाखत या संदर्भात होणार आहे. तर ही सदरची भरती प्रक्रिया कॉन्ट्रॅक्ट बेस असून येथे मुलाखतीचं ठिकाण आणि दिनांक येथे देण्यात आला आहे. तर त्या ठिकाणी इच्छुक व पात्र उमेदवारांनी येथे छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा दहा तारखेला मुलाखत आहे. त्यानंतर धनंजय गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय सातारा येथे देखील मुलाखत आहेत. त्यानंतर Yashwantrao Chavan institute of science Satara तर या अंतर्गत दहा तारखेला मुलाखत आहे. त्यानंतर धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय सातारा येथे देखील मुलाखत आहे. तर छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे देखील दहा तारखेला मुलाखत आहे. धनंजयराव गाडगीळ वाणिज्य महाविद्यालय सातारा येथे देखील दहा तारखेला मुलाखत घेण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे विषयांची संपूर्ण माहिती येथे देण्यात आली आहे. सदरची पी डी एफ फाईल पाहून इच्छुक व पात्र उमेदवारांनी या ठिकाणी संबंधित ठिकाणी दहा तारखेला उपस्थित राहायचं आहे. याचबरोबर दुसरी जाहिरात देखील अशाच प्रकारे आहे. दहा तारखेलाच पाहू शकता की सदरची मुलाखत आयोजित करण्यात आली आहे. ही कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया आहे. या दोन्ही जाहिराती आहेत त्या संपूर्ण पाहून आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे या दोन्ही जाहिराती देण्यात आल्या आहेत. दोन्ही जाहिराती पाहून दहा तारखेला दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तसंच पदांकरता डायरेक्ट मुलाखती घेण्यात येणार आहेत आणि डायरेक्ट नियुक्ती दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही नवी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती प्रक्रिया इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच संपूर्ण जिल्हा परिषद अंतर्गत ज्या जाहिराती आहेत त्या लवकरच प्रसिद्ध होतील. संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.